अशोक चव्हाणांचा ठाकरेंच्या भाषेवर आक्षेप. अशोक चव्हाण फारच सोज्वळ व सालस नक्कीच नाहीत. उद्धवजी ठाकरे फारच सौम्य भाषेत बोलतात, हे त्यांनी जनतेसमोर येऊन बोलायला हवे. चव्हाण साहेब, जनता काय काय बोलते ते ऐकायचे असेल तर एकदा होऊन जाऊ द्या. तुमचा च राहील बाजूला आणि वाहन पडेल टाळक्यात. कारगिल युद्धाच्या वेळी शहीद झालेल्या सैनिकांच्या नातेवाईकांसाठी मुंबईत मोक्याच्या जागी आदर्श टॉवर उभारले गेले. त्यामध्ये शहीद सैनिकांचे नातेवाईक सोडून मेवणा मेवणी, सासू सासरे घुसवले गेले. त्यांनी कारगिलमध्ये असा कोणता पराक्रम केला होता? साहेब, ठाकरे हवेवर स्वार होणारे नेते आहेत. ते आडपडदा ठेवून बोलत नाहीत. रोखठोक समोरासमोर ठोकाठोकी करतात. त्यांच्या भाषेबद्दल आक्षेप असेल तर आदर्श टॉवर समोरच होऊन जाऊ द्या. सच का सामना. आदर्श टॉवरमध्ये जो पराक्रम केला आहे त्याला मयताच्या टाळूवरील लोणी उचलण्याचा प्रकार म्हटला गेला आहे. महाराष्ट्राची नीतिमत्ता एवढी गाळात कधीच गेली नव्हती. त्याने तुम्हाला मुख्यमंत्रीपद सोडावे लागले होते. त्यामुळे आता नाकाने कांदे वांगी सोलण्याची कामे करू नका. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.